मग अमृत महोत्सव कशाचा साजरा करायचा? 2047 पर्यंत आम्ही सत्तेवरती राहणार आणि शताब्दी साजरी कशाची करणार शताब्दी? नंतर विद्वान मंडळींनी नाही, पण सत्ताधारी पक्षातल्या काही सत्ताधारी मंत्री परिषदेत असणाऱ्या मंडळींनी काही विवाद्य विधानं करायला सुरुवात केली की गांधीजींनी ब्रिटिशांना सांगितलं चले जाओ आणि ब्रिटिश निघून गेले आणि देश स्वतंत्र झाला, असं झालेलं नाही. ठीक आहे. नंतर पुढचा त्याचा टप्पा अशी मांडणी झाली की 1946 ते 1961 या 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आशिया आफ्रिका खंडातल्या 15पेक्षा अधिक देशांना स्वातंत्र्य मिळालं. त्या देशामध्ये कुणी गांधी नव्हते आणि तिथं अहिंसेचाही कुणी पुरस्कार केलेला नव्हता. तर हे दोन दृष्टिकोन, हे दोन टोकं आहे. तेव्हा अशा संधिकालामध्ये आपण राहतो आहोत. इतिहास अभ्यासक, तर तो साधा शिक्षक असेल, संशोधक असेल, लेखक असेल, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात नेहमीच ठेवली पाहिजे की इतिहासात आपलं इमान कशाशी आहे, तर ते ऐतिहासिक सत्याशी असलं पाहिजे. इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासकाचं ब्रीद आहे की माझ्या अभ्यासातून मला जे प्रतीत झालं ते सत्य मी सांगेन, पूर्ण सत्य सांगेन आणि सत्याशिवाय इतर कशाचीही भेसळ मी करणार नाही. इतिहासाच्या अभ्यासकांची आणखी एक जबाबदारी असते की समाजामध्ये काही कारणाने, सकाळीच कोणीतरी उल्लेख केला, बहुतेक अवनीश पाटील सरांनी केला, की व्हॉट्सअप विद्यापीठाद्वारे जी विद्वत्ता पाजळली जाते त्यामुळे बरेच गैरसमज निर्माण व्हायला लागलेले आहेत. त्यातल्या ऐतिहासिक सत्याला ज्या गोष्टी मारक आहेत त्याचा प्रतिवाद केला पाहिजे अभ्यासकांनी. आता याची फार काही उदाहरणं मी सांगत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये घडलेल्या दोन घटना ज्या आहेत त्या संबंधीचे जे गैरसमज रूढ झालेले आहेत ते असे, एक ते कल्याणच्या सुभेदाराची सून आबाजी सोनदेवच्या हाती पडली आणि त्याने महाराजांना ती पेश केली. त्याला असं वाटलं की महाराज खुश होतील आणि आपल्याला बक्षीस देतील. असं झालं नाही. पण या प्रसंगाचं वर्णन करताना जी कविकल्पना पुढं आली त्याच्यामध्ये ते त्या नखशिखांत सौंदर्य असलेल्या स्त्रीकडे पाहून महाराज काय म्हणाले, अशीच सुंदर असती आमची आई रूपमती, आम्ही झालो असतो बदले सुंदर छत्रपती. हे शक्य आहे का? एखाद्या स्त्रीला तू सुंदर आहे म्हणण्यासाठी आपली आई सुंदर नाही असं कोण म्हणेल? तर याचा शोध घेतला आमचे मित्र महाराष्ट्र स्टेट आर्काइव्हचे संचालक होते डॉक्टर भास्कर धाटावकर. त्यांनी शिवकाळामधल्या काही गैरसमजुतीचं निराकरण करणारं पुस्तक एक लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये किंवा सेतुमाधवराव पगडींनी पण त्याबद्दल आधी लिहिलेलं आहे की कल्याणच्या सुभेदाराची सून हे प्रकरणच घडले नाही. मग हे पण गीत कुठून आलं? अशीच असती सुंदर आमची आई रूपमती. तर हे डोंबिवलीला कोणीतरी मधुसूदन कुलकर्णी म्हणून आहे, त्या कवीनी कवी कल्पना त्यांनी काव्य केलं, संगीतकारांनी त्याला संगीताचे साज शृंगार चढवले आणि अतिशय चांगली चाल असल्यामुळे ते गीत लोकप्रिय झालं, त्याचा प्रचार झाला. अशाच प्रकारची एक दुसरी गोष्ट, त्या वाई तालुक्यामध्ये भुजलाच आहे ना सहकारी साखर कारखाना, किसनवीर सहकारी साखर कारखाना, त्याच कारखान्याच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो आणि त्यानंतर त्या बावधनगावचे काही नागरिक मला भेटले आणि ते म्हणाले की आमच्यावरती जो इतिहासकालीन एक ठपका पडलेला आहे त्याचं निराकरण आम्हाला करायचं, कसं करता येईल? तर म्हटलं काय झालं? तर त्या बावधनमध्ये जी पाटील भावकी आहे ते पिसाळ आहेत. ते म्हणाले की सूर्याजी पिसाळ गद्दार निघाला आणि त्यामुळं रायगड पडला, येसुबाई राणीसाहेब आणि राजघराण्यातले लोक औरंगजेबाच्या तावडीत गेले. तर याही कथेचं खंडन सेतुमाधवराव पगडींनी केलेलं आहे शिवचरित्र एक अभ्यास या पुस्तकामध्ये, आणि त्यांचं ते व्याख्यान शिवाजी विद्यापीठाच्या शाहू सभागृहामध्ये झाले.
तर त्याची वस्तुस्थिती अशी आहे की राजाराम महाराज निसटले रायगडवर. राजाराम महाराज जिंजीला जाऊन सुखरूप पोहोचेपर्यंत रायगड लढवायचा असा इरादा येसुबाई राणेसाहेबांनी केलेला होता. आणि राजाराम सुरक्षितपणे तिथं पोहोचल्याचा निरोप आल्यानंतर त्यांनी आपली भूमिका बदलली. ती अशी की अकारण हे युद्ध लांबवून मनुष्यहानी करण्यापेक्षा आपण तडजोड करूया. कसंही झालं तरी आम्ही राजघराण्यातल्या लोकांना कैद होणारच आहे, कैद स्वीकारू, पण गडावरचे इतर लोक जे आहेत त्यांना सुरक्षित बाहेर पडू देत, अशा प्रकारची बोलणी तह करून ते सगळं हे केलेलं होतं. हे खरं आहे की सूर्याजी पिसाळ तेव्हा रायगडचा किल्लेदार होता, पण त्याने गद्दारी केली, बंडफितुरी केली, या म्हणण्याला काही अर्थ नाही. तेव्हा असे